खासियत काय, किती पण मोठी गाडी असली शेजारी बैल गाडी टाकलं तर गाडी देत नाही.
बर.
महत्वाचं ते आहे त्याचं.
बर.
बिनजोडला पण किती पण मोठी गाडी असून द्या, गुलाल करणारच.
बर. बर.
फक्त बैल ह्या चालू गाडीला बैल लागला पाहिजे एवढंच. फक्त पैर भेटणार ती वायदी मागते ती 50-60 हजार रुपये, त्यामुळे जरा बैल अंधाराला आहे एवढंच.
अच्छा. बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलेलो आहे aundh येथील bailgada sharyat पाहण्यासाठी आणि या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक जे नामवंत बैल आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत.
की
बरीचशी नावं ही महाराष्ट्राला परिचित आहेत, परंतु हे पहिल्या फळीतील जे कर्तृत्ववान बैल आहेत त्यांची नावं महाराष्ट्राला माहीत आहेत, परंतु दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या फळीमध्ये सुद्धा अनेक बैल चांगले कामं करत असतात, चांगलं कर्तृत्व गाजवत असतात, थोड्याफार फरकाने ते मागे पडतात, मार खातात, परंतु त्यांच्या कर्तृत्वाला डावलून चालणार नाही. त्यांची दखल एक मीडिया पर्सन म्हणून घेणं गरजेचं आहे. असाच एक बैल माझ्या सोबत आहे, त्याचं नाव आहे bhairav. तर भैरवचे मालक आहेत, त्याचे सांभाळ करणारे मालक आहेत माझ्यासोबत. तुमचं नाव सांगा.
तुषार दयानंद चव्हाण, किरोली.
किरोली. किरोली वाठार ना?
हा, वाटा.
बर. तर हा जो आपला bhairav आहे, तर bhairav तुमच्याकडे कसा आला, तुम्ही त्याला कसं वाढवलं जरा सांगा.
घरच्याच गायचा खोंड आहे हा.
बर.
आजपासून आपण हा खेळला गायचा.
खिलार. बर.
वाटरच्या बैलाची पैदास आहे हा.
बर.
राजा म्हणून बैलाची पैदास.
बर.
ते आपण लहानापासून मोठा त्याला हे केलेला आहे, घरीच तयार केलेला आहे.
हां. बर.
हा.
अच्छा.
हा.
मग आतापर्यंत काय मैदान वगैरे मारली का काय?
आपशिंग मध्ये 5 नंबर केला आदत मध्ये.
कुठे?
आपशिंग, रेमपूर आपशिंग मध्ये 5 नंबर, वाटर मध्ये 3 नंबर केलेला आहे आदत मध्ये.
बर. बर. अच्छा. बर. असं एक काही ह्याचे आठवणीतील काही क्षण आहेत का की जे तुम्हाला त्याचं फार कौतुक वाटतं की त्याने भले पराक्रम मैदान नसेल मारलं, परंतु तुम्ही त्याच्या कर्तृत्वावर खुश आहात, असे काही आठवणी आहेत का?
आहे की.
हां.
पळशी स्टेशनला ओपनचं मैदान झालं आज होता हा.
हां.
घरचीच गाडी पळवली कारगिल आणि भैरवची.
बर.
तिथं सोनापाडचा 2 नंबर sonya, त्याला टाकाटाकीत मार खाल्ला होता पळशी स्टेशनला.
बर. अच्छा, sonya जो सुप्रसिद्ध sonya आहेत त्याला काय केलं होतं?
हा, त्याला टाकाटाकीत मार खाल्ला होता.
बर.
2 नंबरला गाडी तर आपली उतरलेली.
बर.
पण नंतर इथं खेडमध्ये आपलं विंगमध्ये एक झालं, तेव्हा पण bakasur च्या सेमीत होतो, तेव्हा पण टाकाटाकीत मार खाल्ला.
हां. बर. बर.
2 नंबरला गाडी उतरली.
बर. आपला bhairav किती वर्षापासून धावतोय साधारण?
तो आता वर्ष 2.5 वर्ष ते आत्ता नवीनच आहे आत्ता.
बर. म्हणजे अजून नवीनच आहेत. बर.
त्यामुळे 1.5 वर्षापासून आपण पुढे केला चालू आधीपासून.
बर. बर. मग तुम्हाला काय वाटतं तो काय करू शकतो? म्हणजे जसं बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसे तुम्हाला त्याचे काय पाय दिसले असतील की बाबा हा पुढे जाऊन काहीतरी करेल?
आपल्याला जर बैल लागला ना तर काही करू शकतो आपण पुढे.
हां. बर.
फक्त आजच्या घडीला की आपल्याला बैल पूर्ण झाला एवढंच. आत्ता बघा 18व्या गटात पळवी 6 नंबर तासाला बैल निघाला नाही.
बर. बर.
निकाल कळंबीचा चंद्र आहे ना, त्या टाकाटाकीला मार खाल्ला आता.
हो. बर.
सामन्यात गाडी होता 2 नंबरला.
अच्छा. हे बैलगाडा शर्यतीमध्ये ड्रायव्हरचंही फार महत्त्व असतं.
हाय.
तुमचा ड्रायव्हर कोण आहे?
एकनिष्ठ बाबू ड्रायव्हर आपशिंगे.
बर.
आपशिंगचा रहीमपूर आपशिंग.
अच्छा, बर. ते
हा फिक्स आदत बाळापासून देवच ड्रायव्हर आणतो, विकास ड्रायव्हर आपशिंगे.
हा, कुठले कुठले त्यांनी बैल चालवलेत बाबूने? आपले bailgada sharyat कुठल्या कुठल्या बैलांच्या?
त्यानं प्रत्येक मैदानात तोच फिक्स असतो आपल्यावर.
तुमचाच.
हा, फिक्स एकनिष्ठ ड्रायव्हर तोच.
बर, अच्छा. आणखी काय याची खासियत सांगाल तुम्ही?
खासियत काय, किती पण मोठी गाडी असली शेजारी बैल गाडी टाकलं तर गाडी देत नाही.
बर
माथावाज ते आहे त्याचं.
बर
बिनजोडला पण किती पण मोठी गाडी असू द्या, गुलाल करणारच.
बर बर.
फक्त बैल ह्या चालू गाडीला बैल लागला पाहिजे एवढंच. फक्त पैर भेटणार ती वायदी मागते ती 50-60 हजार रुपये, त्यामुळे जरा बैल अंधाराला आहे एवढंच.
अच्छा, बर. पैर म्हणजे का तुमच्याकडे पैरा न करण्याचे कारण काय काय का वाटतंय? म्हणजे त्यांच्या नजरेत आलं नाही तर नामांकित बैलांच्या की?
नजरेत येतोय सगळ्यांच्या बैल, फक्त पैशा वाचून बैल मागं राहिला एवढंच.
हा, अच्छा. पैसा कशाला लागतो?
वायदी मागतात वायदीसाठी गाडी भाडं द्या 10,000 15,000 शिवाय खाली कोणी येणार झाले.
हा, बर.
पण इशारा देते ती करू म्हणून, पण पुन्हा फोन लावला तर पुन्हा म्हणतील महिनाभर मैदान पुढं फिक्स झालं.
हा, अच्छा, बर, अच्छा.
हे विषय होता एवढाच फक्त.
धन्यवाद, तुम्ही भैरवबद्दलची माहिती दिली आणि आपण आशा करूया की पुढच्या काळामध्ये bhairav चमकताना दिसेल. त्याने काही मैदानं मारलेले असतील, त्याचा प्रवास हा अगदी हिंद केसरीपर्यंत जावो अशी आपण मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपली ही छोटी मुलाखत थांबवतो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.